नमस्कार. तुमचे जर काही प्रश्न असतील तर या नंबरवर अकरा ते पाच या वेळेमध्ये कॉल करून तुम्ही विचारू शकता. आता आपला जो neetचा फॉर्म आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं काल परवाच्या कॉलवर की सर मग आज फॉर्म न भरताना अजून दोन तीन दिवसांना फॉर्म भरला तर चालेल का? बघा, आता आजची सहा मार्च आहे, आपण शेवटच्या दिवसापर्यंत येऊन पोहोचलोय सात मार्च पर्यंत. उशीर करू नका. जर फॉर्म भरला नसेल तर नक्की एकदा फॉर्म भरून घ्या. आता एन टी एच्या वेबसाईटवर जे नेहमी अपडेट येतात ते आपल्या jijau academyला मी नेहमी शेअर करत राहतोच. पण आता महत्वाचा प्रश्न आहे की आपण जो फॉर्म भरलेला आहे तर त्यामध्ये काही करेक्शन आहेत का, तर हे आपल्याला नेमकं कसं समजणार आहे? तर यासाठी आपल्याला आपला जो फॉर्म आहे तर तो व्यवस्थित चेक करायचा आहे, कन्फर्मेशन पेज जे डाउनलोड केलेलं आहे आपण ते. आता या फॉर्ममध्ये चेक करत असताना व्हिडिओ थोडा सविस्तर बघा आणि नंतर मग तुमच्या फाईलमध्ये असलेला प्रिंट काढलेलं जे कन्फर्मेशन पेज आहे तर त्यावर मी सांगतोय त्या पद्धतीनं ते सगळं चेक करा. आता हे जे एन टी एचं कन्फर्मेशन पेज आहे तर या हे जवळपास समजा आपण जर का विचारात घेतलं तर अगदी आपल्याला आपले जे समजा फोटो, त्यानंतर आपले फिंगर आणि साईन, तर इथपर्यंत आपण शेवटपर्यंत व्यवस्थित चेक करणार आहे. आता सुरुवात करूया आपण की आपल्याला नेमकं सुरुवातीला काय चेक करायचं आहे. ओके, बघा सुरुवातीला तुमच्याकडे ऍप्लिकेशन नंबर तर असणारच आहे, त्यामुळं या, या ठिकाणी वरती तुम्हाला ऍप्लिकेशन नंबर लगेच बघायला मिळेल. तर हा तुमचा ऍप्लिकेशन नंबर आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. यानंतर जर समजा आपण विचारात घेतलं की नेमकं अजून आपल्याला यात चेक काय करायचंय, ठीक आहे, तर समोर आपल्याला हा कोड वगैरे असणारच आहे. फक्त आम्ही समजा नाव टाकताना फक्त राहुलच नाव टाकलं, पण आमच्या मार्कशीटवर राहुल आणि समोर वडिलाचं नाव आडनाव सुद्धा आहे, पण आम्ही टाकताना फक्त राहुल टाकलं, मग यामध्ये आमचा फॉर्म रिजेक्ट होईल का? तर नाही, रिजेक्ट नाही होणार आहे. तुम्हाला तुमचं नाव चेक करायचंय तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार. आता आधार कार्डनुसार सर टाकलं मी, काही अडचण नाही, तुम्ही नाव आधार कार्डनुसार जरी समजा तिथं फिल केलेलं असेल तरी सुद्धा चालतं. विद्यार्थ्याची जी जन्मतारीख आहे तर ती यायला पाहिजे. आता यामध्ये पण बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत असं होतं, पालकांचं मत होतं की सर आमच्या मार्कशीटवर जे आहे तर ते वर्ष अगोदर आलेलं आहे किंवा आमच्या आधार कार्डवर वर्ष अगोदर आहे, पण इकडं जी डेट अगोदर आहे, मग आता याला करेक्ट करायचं का नाही करेक्ट करायचं का? याला फक्त तुमची जन्मतारीख व्यवस्थित तुम्ही फिल केलेली आहे का तर हे एकदा चेक करा. आईचं नाव आहे आपल्या, आहे ना, आता आईच्या नावामध्ये काही मुलांनी पूर्ण नाव टाकलेलं आहे आणि काही विद्यार्थ्यांनी फक्त आईचं नाव टाकलेलं आहे. दोन्ही गोष्टी चालतात, पण स्पेलिंग मिस्टेक कुठं आहे का तर हे खूप आपल्याला चेक करणं गरजेचं आहे, कारण करेक्शन विंडोमध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करेक्ट करता येईल तर ते आपण नंतर बघू. यानंतर आहे आपलं जेंडर. आता जेंडरमध्ये काही विद्यार्थ्यांनी भरताना मेलचं फिमेल झालेलं आहे, फिमेलचं मेल झालेलं आहे, तर तेच आपल्या स्कोअर कार्डवर येत असतं. तर त्यामुळं इकडं जेंडर आपण व्यवस्थित फिल केलेलं आहे का तर ही गोष्ट आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. तर आता यामध्ये परत एक एक आता इकडं हे पण कन्फ्यूज करणार आहे थोडं की पिता का नाम. आता पिता का नाम मध्ये परत तेच झालेलं आहे की सर फक्त वडिलांचं नावच टाकलं, त्यामध्ये आडनाव नाही दिलं, तर इथं पूर्ण नाव टाकायचं होतं का? काम नव्हतं, फक्त तुम्ही वडिलांचं नाव जरी टाकलं असतं, पूर्ण नाव टाकलं असेल तरी काही होणार नाही याला, पण फक्त वडिलांचं नाव टाकलेलं आहे काही प्रॉब्लेम नाही. आता यानंतर येथे आपली कॅटेगरी हे आता कॅटेगरी नेमकी कोणती आपली, आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोतच, पण कॅटेगरी नेमकी कोणती? तर कॅटेगरीमध्ये हा जो फॉर्म मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय तर हा ओबीसीचा फॉर्म आहे, सेंट्रल लिस्टमध्ये येणारा. आता या ओबीसी मध्ये तुम्ही व्हीजे मध्ये असाल तरी तुमचा समजा तुमचं ओबीसी दिसणार आहे, तुम्ही एनटी मध्ये असाल तरी सुद्धा तुमचं ओबीसी दिसणार आहे. मग आता तुम्ही तुमच्या कॅटेगरीचा फॉर्म हा फिल केलेला आहे का? कारण ह्या कॅटेगरी ज्या आहे तर ह्या सेंटरमध्ये ओबीसी मध्ये येतात, पण जर तुम्ही एस सी मधून फॉर्म भरलेला असेल तर इथे एस सी येणार आहे, एस टी मधून असाल एस टी येणार आहे. तर आपण आपली कॅटेगरी व्यवस्थित निवडलेली आहे का? आता यामध्ये तुमचं स्टेट सुद्धा महत्वाचं आहे. स्टेट नेमका तुम्ही कोणतं चॉईस केलेलं आहे. आता एखाद्या वेळेस इथं चूक होऊ शकते, कॉम्प्युटर सेंटरवर आपण जर लक्ष नाही दिलं तर चूक होऊ शकते. पण काय असतं की हे जे ऑनलाईन काम आहे आपले तर हे नंतर करेक्ट करता येतात, फक्त आपण अपडेट राहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी वारंवार सांगतोय की जर समजा तुम्ही कुठे जॉईन झालेले नसाल तर नक्की एकदा कोणत्या तरी एखाद्या ठिकाणी जॉईन व्हाल. म्हणजे काउन्सिलिंग म्हणजे काय, तर ऍडमिशन प्रक्रियेचं मार्गदर्शन. असं काय नाही की तुम्ही जिजाऊ अकॅडमीच घेतलं पाहिजे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंटमध्ये एक व्हिडिओ आहे तर तो सुद्धा बघून घ्या. बघा आता जर समजा आपण विचारात घेतलं पुढचा जो पॉईंट आहे तर यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की तुमच्याकडं हे जे सर्टिफिकेट आहे तर हे आहे का? आता ग्रुपवर याचा प्रश्न होता, यस केलेलं आहे इथं, तर हे कशाचा आहे नेमका की आपके पास ये जो कॅटेगरी सर्टिफिकेट है ये है क्या? तर इथं यस केलेलं आहे, या विद्यार्थ्याकडे होतं. पण आता आपल्या ग्रुपवर एक प्रश्न होता व्हॉट्सअपला की सर इथं समजा आपण जर पावती अपलोड केली, रिसिप्ट आहे आणि इथं यस केलं आणि रिसिप्ट जर अपलोड केली तर चालतंय का? हो, तर त्यामध्ये ऑप्शन तसं होतं की आम्ही अप्लाय दिलेलं आहे तर तो टोकन नंबर म्हणजे जो नंबर असतो पावतीचा तर तो सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकत होते. ओके, आता यानंतर बघा यामध्ये आपल्याला काय चेक करता येईल, तर आपण जो आपल्या प्रमाणपत्राचा नंबर आहे तर तो इथे टाकायचा होता. म्हणजे जे आपलं कास्ट सर्टिफिकेट आहे तर त्यावर एक नंबर असतो, सिरियल नंबर वगैरे, आउटवर्ड नंबर, तर तो नंबर इथे टाकायचा. आता यात तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि तुम्ही भरलेला फॉर्म तर हे एकमेकांसोबत तुम्ही जुळवून बघा. एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की सर इथं सिरियल नंबर टाकायचा होता, मग मी आउटवर्ड नंबर टाकला का वेगळाच नंबर टाकला. तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर जो नंबर आहे एखादा तरी तर तो इथं तुम्ही टाकलाय का, तर हे बघा नेमकं, कारण तोच नंबर इथे यायला पाहिजे असं काही नसतं. याला हे थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे होतात, याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके, आता यानंतर अजून इकडे काय दिलेलं आहे बघा, तर हे दिलेलं आहे आपल्याला पीडब्ल्यूडी मध्ये आहात का तुम्ही, तर पीडब्ल्यूडी मध्ये तुम्ही आहात का, तर हा मुद्दा थोडा कन्फ्युज करणारा होता की सर येस करायचं का नो करायचं, आम्ही लो विजन मध्ये, मग नेमकं कोणतं आपण ते सिलेक्ट करायला पाहिजे. बघा तुम्ही जर समजा पीडब्ल्यूडी मध्ये असाल, इथं तुम्ही येस केलेला असेल तर ठीक आहे ना, पण आता जर तुम्हाला ते बदलायचं असेल तर एनटीएच्या इन्फॉर्मेशन बुलेटिन मध्ये सुद्धा होतं की ते तुम्हाला एकदा भरलं की ते चेंज नाही करता येणार, पण एकदा करेक्शन विंडो येऊ द्या, तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी करेक्ट करता येतील तर ते आपण बघूया. यामध्ये जर तुम्हाला काही चेंज करायचं असेल तर तेव्हा ते करता येईल का, तर ते सगळी नोटीस येते, त्या नोटीसनुसार आपण ते बघूया. ठीक आहे, आता यानंतर पहा हे हे सगळं तुम्ही नो केलेलं असेल. जे इन्कम आहे, आता या इन्कममध्ये बरेच पालक लोक असं कन्फ्युज होते की सर हे इन्कम टाकताना आमचं चुकलं, तर याचं नेमकं काय? काही टेन्शन घेऊ नका. आता समजा तुम्ही हे इन्कम चुकवलं चुकलं तुमच्याच्यानं झालं, ती गोष्ट विसरून जा. पण जेव्हा आपली ऍडमिशन प्रक्रिया सुरू होणार आहे तर त्या ऍडमिशन प्रक्रियेमध्ये आपल्याला सीईटी सेलचा फॉर्म भरावा लागतो. आता सीईटी सेल म्हणजे ही वेबसाईट असते बरं का, सीईटी सेलचा फॉर्म भरावा लागतो. तर त्या फॉर्ममध्ये भरताना तुम्ही तुमचं जे इन्कम आहे तर ते करेक्ट टाका. याचं काही एवढं हे नसतं. आता हे तुम्ही थोडंफार कमी जास्त केलेलं आहे, याला तुम्ही थोडक्यात याचं टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला हे निवास का देशन हे सगळं माहिती आहे सगळं. आता जर समजा आपण पुढचा जर यातला पॉईंट बघितला की नेमकं आपल्याला समोर अजून काय करायचं, ओके, तर पुढचं जे पेज आपल्याला चेक करण्यासाठीचं यातलंच म्हणजे एकाच पेजचा फॉर्म आहे, पण या पुढच्या पेजवर काही असे पॉईंट्स येतात बघा की तुमचं जो जी तुम्ही तयारी केलेली आहे तर इथं या विद्यार्थ्यांना सेल्फ स्टडी केलेलं आहे, तुम्ही कदाचित ऑनलाईन क्लासेस केलेले असतील, ऑफलाईन क्लासेस केलेले असतील, तर हे तुम्ही बघा एकदा चेक करून की तुम्ही नेमकं काय केलेलं आहे. आता इथं बघा, इथं या विद्यार्थ्याचा अपार आयडी नव्हता तर त्यामुळे इथं हे नो केलेलं आहे. तुम्ही जर यस केलेलं असेल तर तुमच्याकडे अपार आयडी होता म्हणून तुम्ही यस केलेलं आहे. आणि आता हे जे तर यांनी जे आयडेंटिटी कार्ड यूज केलं, व्हेरीफाय केलं, तर हे आधार कार्ड नव्हतं, तर हे बघा इकडे काय दिलेलं आहे इथं, हे फोटो आयडी एक यूज केलेला आहे आणि हे त्याचा फोटो आयडीचा तो क्रमांक होता. आता हे एखाद्या वेळेस स्टेट बँकेचं पासबुक असू शकतं, तुमचं पॅन कार्ड जे आहे तर ते तुम्ही यूज करू शकता. म्हणजे जो पण फोटो आयडी वाला आहे तर ते डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय केलेलं असेल. या विद्यार्थ्याचा आधार जे आहे तर ते व्हेरीफाय होत नसल्यामुळं त्यांना ते दुसरं व्हेरीफाय केलं, तर तुम्ही नेमकं कोणतं व्हेरीफाय केलेलं आहे तर तो नंबर तिथं आलेला आहे का, तर तो एकदा चेक करून घ्या. आता यानंतर बघा आपल्याला नेमकं समोर काय आहे तर परीक्षा चयन का केंद्र जो आहे तर तो तुम्ही नेमकं कोणकोणतं टाकलेलं आहे तर तेच तिथं आलेलं आहे का ते बघा. हे चेंज नाही करता येऊ शकत, पण नेमकं तुम्ही टाकलेले सेंटर जे आहेत, जे जिल्हे आहे, जे डिस्ट्रिक्ट आपण सिलेक्ट केलेले आहे तर तेच तिथं आलेले आहे का एकदा नक्की चेक कराल. आता हे परीक्षा का माध्यम वगैरे आपल्याला सगळं माहिती आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं की सर मग इथं आम्ही जर हिंदी सिलेक्ट केलेलं असेल तर चालेल का? जर हिंदी सिलेक्ट केलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला इंग्लिशचा जो पेपर आहे तर तो येतच असतो, तर त्यामुळे तुम्ही इंग्लिश सिलेक्ट केलेला असेल तर काही काळजी करायचं कामच नाही. पण इथं जर तुम्ही दुसरी लँग्वेज जरी टाकलेली असेल तरी त्याच्यासोबत आपल्याला इंग्लिशचं मिळतं, तर त्यामुळे याला काही असं टेन्शन घेण्यासारखं नसतं, ठीक आहे. तर हे एकदा परीक्षा का माध्यम एकदा तुम्ही चेक करून पहा की तुम्ही नेमका कोणता केला. आता यानंतर बघा की क्या आप जुडवा आहे क्या, तर इथं सुद्धा एक प्रश्न होता की सर सिंगल गर्ल चाइल्ड आहे, मग आम्हाला काही रिझर्वेशन आहे का पुढं स्पेशल? महाराष्ट्रात तरी नाहीये, ठीक आहे ना. जरी समजा एकच मुलगी आहे पण महाराष्ट्रामध्ये तरी पुढं काही एखादं रिझर्वेशन त्यासाठी नाही. आता यामध्ये तुम्ही जुडवा आहात का, तुम्ही येस केलं का नो केलं, तर हे पण चेक करून घ्या. तर हे सगळं आता हे तुमचा ऍड्रेस आहे, मोबाईल नंबर आहे, तो तो व्हेरीफाय तुम्ही केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी आता सगळ्यात शेवटचं जे पेज येतं तर हे थोडं महत्वाचं आहे, कारण इथं थोडी चूक होऊ शकते. कम्प्युटर सेंटरवर खूप घाई असल्यामुळं आपण दुर्लक्ष जर केलं तर यामध्ये थोडीफार चूक होऊ शकते. कोणती बघा, यामध्ये आपलाच फोटो, आपल्या विद्यार्थ्याचा फोटो इथं अपलोड झालेला आहे का नक्की चेक करा, कारण हे खूप महत्वाचं आहे. आता एक मध्ये कॉल असे पण होते काही ऑफिसला की सर जो फोटो येतो तोच नाही दिसून राहिला किंवा फोटो ब्लर आला. ठीक आहे ना, ब्लर आला तरी चालेल, पण फोटो आलाय का इथं, तर हे नक्की तुम्ही चेक कराल. त्यानंतर हे तुमचेच फिंगरप्रिंट आहेत का, तर हे पण खूप गरजेचं आहे, कारण कम्प्युटर सेंटरवर जर का समजा नीटच्या फॉर्म भरण्याची जर का गर्दी असेल तर तुमचे फिंगरप्रिंट समजून दुसऱ्याचेच फिंगरप्रिंट इथं अपलोड झालेले आहे का, तर ते एकदा नक्की बघा, कारण आपले जे फिंगरप्रिंट येतात ते आपल्या फाईलला सुद्धा असतात ते ठेवलेले. आणि ही सही तुमचीच आहे का, तर हे पण चेक करा, कारण दुसऱ्याची सही इथं अपलोड व्हायला नको चुकून. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या एकदा तुम्ही फाईलला जे आपलं कन्फर्मेशन पेज आहे तर त्यावरून चेक करा. या व्यतिरिक्त जर तुमच्या काही अडचणी असतील तर एकतर या व्हिडिओला कमेंट करा किंवा कॉल पण करू शकता. ओके, आज आपण थांबूया. बाय.